Hello everyone, welcome back to my channel. कुकीला दीपक treat देतो, त्याच्यामुळे तिचे एक्सप्रेशन असे आहेत. ब्लिंकिटवरनं थोडेसे व्हेजिटेबल्स आणि कोथिंबीर वगैरे अशा बाकीच्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्या मागवल्या होत्या, कारण का दीपकला खाली जायला खूप कंटाळा आलेला आणि परवडतं ब्लिंकिटवरून पण, स्वस्त असतं. सकाळ सकाळ जर अर्ली मॉर्निंग मागवलं ना तर जी प्रायझिंग असते ना ती खूप कमी असते आणि जर लेट नाईट मागवलं ना की प्रायझिंग आहे ती खूप डाऊन होते त्यांची. सो म्हणून मी सकाळी लवकर मागवलेलं. सो दीपक तिला ट्रीट देत होता आणि ती ट्रीटच्या नावाने आहे ना सगळ्या ज्या तिच्या कमांड आहेत ना त्या ते बस, उठ, हायफाय, शेकहँड सगळं काही असतं ना ते ती ऐकून घेते. त्याच्यानंतर मग पिल्लूला मी ते ऑरेंजचा ज्यूस केलेला, थोडासा आंबट होता, एवढा पण आंबट नव्हता. दोन ऑरेंजचा मी केला, तिने थोडंफार पिलं, मग बाकीचं सगळं आहे ते दीपकने पिलं. तिला असं ज्यूस कधीतरीच देते, नाही तर तिला मग असं बाजूच्या साल असतात त्या काढून दिल्या ना की ती आवडीने खाते. जर अगदी खूपच गोड असेल ना तर खाते, थोडंसं हे आंबटसर होतं त्याच्यामुळे मग तिने एवढं काय खाल्लं नाही. त्याच्यानंतर मग मी आमच्या आम्हाला जेवण करायचं होतं, सो मी पटकन जेवणाला पण लागले, कारण का मग टाईम वेस्ट होण्यापेक्षा म्हटलं पटपट करून घेते हाताबरोबर. सो मी इथे बीटचे पराठे करून घेते, म्हणजे बीटची चपाती आहे ना ती करून घेते. तुम्ही याचे पराठे पण करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही आपले जे घरचे मसाले आहेत ते ॲड करून प्लस कांदा वगैरे असं भरपूर काही तुम्ही असतं ते सगळं मिक्स करून करू शकता. तुमच्या लहान मुलाला पण देऊ शकता. जर तीन चार वर्षाचा असेल ना तर तुम्ही असं टिफिनला पण देऊ शक देऊ शकता, जेणेकरून अशा कलरफुल चपात्या बघितल्या ना की बाळ अगदी आवडीने खातं किंवा मुलं अगदी आवडीने खातात. सो मी असं केलं. पिल्लू पण आमचं सेम, तिला अजून एवढं समजत नाही पण तिला करल कलरफुल नवीन वस्तू आहे, काहीतरी वेगळं आहे असं दिसलं ना की ती बरोबर खाते. जरी ती खात नसेल ना तरी खाते. आणि परा चपाती मोस्टली करून पिल्लू खात नाही, पण पराठे किंवा असं पालक पराठा, पनीर पराठा, इवन अशी बीटची चपाती, पालकची चपाती असं केलं ना की ती आवडीने खाते. सो मला असं कधी ना कधी तिला द्यावं लागतं, जेणेकरून तिला चपातीची सवय होईल. ती चपाती मोस्टली करून नाहीच खात असं. सो मी आहे ते पीठ असं चांगलं मळून घेतलं आणि ते आता थोड्या वेळ अगदी पाच मिनटं मुरू देईल, जेणेकरून चपात्या चपात्या आहेत त्या एकदम सॉफ्ट होतील. सो अशा प्रकारे मळून घेतल्या. आता त्याला थोड्या वेळ कवर करून घेईल आणि सकाळी मी ब्रेकफास्टला केलेला पोहे, सो ते पोह्याची जी भांडी होती ती सगळी घासून घेते पटपट, जेणेकरून मग परत जेवण केलं ना की तेवढी भांडी परत पडून जातात. आणि हल्ली पिल्लूला असं ब्रेकफास्ट काही मी वेगळा करत नाही, सध्या तिला आमचं जे असतं ना तेच करते, असं वेगळं काही करत नाही. पोहे केलेले ते सो तिने पण पोहे खाल्लेले. सकाळी मी लवकर उठलेली त्याच्यामुळे मी काही पोहे खाल्ले नाही, मी चहा आणि खारी खाऊन घेतलेली. मग दीपक आणि पिल्लूसाठीच फक्त पोहे केलेले.
सो ती भांडी आहेत ती खाऊन घासून घेतली, खाऊन घेतली बोलले मी, घासून घेतली. सो पटपट भांडी घासून घेतली आणि मला भांडी घासायचा ना भयंकर कंटाळा यायला लागला आहे सध्या तरी. असं वाटतं की जेवण करावं आणि बस बस झालं, कारण का इतकी भांडी पडतात ना. पिल्लू हे खा ते खा, हे नको ते नको, भांडं इकडे टाक तिकडे टाक, म्हणजे असं तिचं चालूच असतं. आणि कुकी असते घरी, त्याच्यामुळे तिचे केस वगैरे असतात, त्याच्यामुळे ते रिपीट असं देत नाही तिने खाली टाकलं की, किंवा चम्मच वगैरे असेल ते मग परत तिला नवीन द्यावं लागतं. सो असं काहीतरी असतं. आणि सकाळची भांडी खूप निघतात, नाश्त्याची प्लस चहाची वगैरे आणि असं नॉर्मल काय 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 असे निघतच असतात भांडी. सो भांडी वगैरे आहे ते पटकन धुवून घेतली. नंतर मला चपाती आणि आज मी करणार होती कच्च्या केळीची भाजी करणार होती, फर्स्ट टाईम करणार होती. दीपकने खाल्लेली, म्हणजे फ्रेंड्स ऑफिसमध्ये असतात कलिग आणतात तेव्हा त्यांनी खाल्लेली. सो मी कधी खाल्ली नव्हती. सो म्हटलं पहिल्यांदा ट्राय करते आणि कसं करायची ते तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तुम्हाला माहितीच असेल मे बी, ज्यांनी प केली असेल त्यांना माहितीच असेल, पण मी फर्स्ट टाईम करणार आणि फर्स्ट टाईम खाणार आणि आम्हीसुद्धा फर्स्ट टाईम खाणार आणि पिल्लूसुद्धा फर्स्ट टाईम खाणार आहे. सो इथे आता मी पटकन बीटच्या चपात्या आहेत त्या करून घेते आणि थोडा वेळ मुरू दिलं ना पीठ अगदी सॉफ्ट होतात. आणि मी सहसा घडीच्या चपात्या करतच नाही, म्हणजे करतच नाही मी घडीच्या चपात्या. नॉर्मल चपात्या आपल्या असतात राऊंड करून डायरेक्ट आपण लाटतो तसंच, कारण का लहानापासून तेच शिकत आले. पण दीपककडे आहेत ना घडीची चपाती करतात, मला तेवढं असं जमत नाही परफेक्ट. सो मी आपली नॉर्मल चपाती आहे ना तीच करते. आणि आज तुम्हाला कलरफुल चपात्या दिसत असेल आणि असं जरा वेगळं दिसलं ना, पिल्लू आमची एकदम इंटरेस्ट देऊन खाते. कुठलीही गोष्ट असून दे, जरा वेगळा कलर दिसला, वेगळं दिसलं काय तर ती अगदी आवडीने खाते, काही असून दे. मग ते मग त्यातले ॲटलिस्ट तिने एक एक बा <laughs> चार पाच बाईट तरी ती घेते, मग तेवढं तरी घेतलं ना तरी बस, ॲटलिस्ट तिला तेवढी चव समजते आणि नेक्स्ट टाईम मग ती आवडीने खाते. सो सध्या असंच काहीतरी चालू आहे, पूर्ण असं काहीतरी वेगळं वेगळं करावं लागतं. दीपकच्या टिफिनमध्ये काय करावं ना हे टेन्शन आता येत नाही. आता पिल्लूसाठी रोज सकाळ संध्याकाळ काय जेवण करावं ना हे प्रश्न पडतो. कारण आमचं कसं होतं, आम्ही दोन टाय एका टायमाला सॉरी दोन टाईमचं जेवण मी एकदाच करते, म्हणजे एकदाच भाजी करून घेते. पण आता पिल्लू सगळं खायला लागले तेव्हापासून मला दोन भाज्या कराव्या लागतात. सकाळी एकच भाजी करते आमच्यासाठी, पण संध्याकाळी पिल्लूसाठी काहीतरी डोकं लढवून दुसरं काहीतरी करावं लागतं मला, कारण का ती सकाळचं दुपारी खात नाही आणि तिला ते देणं योग्य नाही आहे, कारण की ती आत्ता कुठे सगळं खायला लागली आहे, त्याच्यामुळे तिला असं वेगवेगळं मी देतेच काही ना काही. म्हणजे आपल्या जेवढ्या सगळ्या भाज्या आहेत ना ती सगळ्या भाज्या खाते, असं नाही की कुठलीच भाजी ती खात नाही, ए टू झेड भाज्या आहेत ना ती खाते. आणि स्पाइस एवढं खात नाही पण खाते. आधी काहीच नाही खायची त्याच्यापेक्षा आता नॉर्मल म्हणजे खाते खात खाते ती. सो आता इथे पटकन चपात्या करून घेते. चपात्यांना थोडंसं असं तूप वगैरे लावून नीट शेकवून घेते, कारण का आता दूध घरी लावलं त्याच्यामुळे तूप निघतंच आणि कंट्री डिलाईटचं ना ते चांगलंच निघतं. आणि इथे पिल्लूसाठी मी असा छोटासा पराठा केला, आता तिला दीपकला देईल, दीपक तिला भरवून घेईल, दीपक तिला भरवतो वगैरे, काही टेन्शन नाही आहे तो. आणि ती त्याच्या हातचंच खायला लागले सध्या तरी, कारण का मी तिला भरवायला गेले ना पोहे म्हणा काय म्हणा, ती माझ्या हातचं जरा पण खात नाही. जर त्यांनी भरवलं ना की तो अगदी अगदी ती आहे ना नीट खाते, म्हणजे मान वगैरे हलवत नाही, अगदी नीट खाते, म्हणजे इग्नोर करत नाही. आणि मी भरवायला गेली ना की ती खूप नखरे करते. इवन मी आंघोळ घालायला गेली ना तरी ती खूप नखरे करते. आणि सध्या असं झालं आहे ना तिचं की बाबा काय करतील ना ते मला चालेल, पण मी मम्मी काय करेल ना ते चालणार नाही. तिने सध्याचं असंच केलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तिला ती दीपकलाच हे करते आता. सो चपात्या आहेत त्या माझ्या करून झाल्यात टिफिनसाठी आणि आमच्या दुपारसाठी अशा सगळ्या चपात्या केल्या आहेत मी. आणि आता ह्या चपात्या झाल्या. आता थोड्या दिवसांनी मी ना पालक पालक मी भरपूर दिवस बघते पण मला भेटत नाही आहे, कारण का पालकची प्राईस ना खूप आहे. मी आजच बघितलं सिक्स्टी थ्री रुपीजची पालक होती. म्हटलं एवढी का घ्यावी. आणि हे केळी मागवलेली कच्ची. सो कशी करतात काय करतात ते मी तुम्हाला दाखवते. केळ्या केळा आहे ना त्याची वरची साल अशी काढून घेतली मी आणि त्याला असे बारीक पीसेस करायचे, जसे आपण बटाटा कट करतो ना सेम तसे छोटे छोटे असे कट करून घ्यायचे. असे बारीक कट केल्यानंतर आपल्याला ते पाण्यामध्ये घालायचे. ते थोडे ना चिकट असतात, कच्चं म्हटलं तर थोडं चिकटपणा असतोच असतो. सो ते पाण्यामध्ये घालायचे जेणेकरून ते काळे नाही पडत. आणि थोडे काळे पडतात, जसं वांगं काळं पडतं ना तसं हे बनाना पण थोडे काळे पडतात जास्त वेळ तुम्ही बाहेर ठेवले तर. सो त्यांना पाण्यामध्ये थोडंसं ठेवून द्यायचं. आणि नंतर मग कढई घेतली, कढईमध्ये जिरं टाकलं, हिंग सॉरी राई टाकलं, नंतर जिरं टाकलं, थोडासा हिंग टाकलं, लसूण टाकलं आणि मग लसूणला थोडंसं रंग चेंज झाल्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्ता मी कधी पण ना थोडासा क्रश करूनच टाकते, कारण का जराशी टेस्ट आणि त्याचा स्मेल आहे ना तो चांगला येतो. आणि मग नंतर कांदा टाकला. आणि पिल्लूला पण मी हीच भाजी देणार होती, काही असं डिफरंट करणार नव्हती. ती पण फर्स्ट टाईम खाणार होती, आम्ही पण फर्स्ट टाईम खाणार होतो. सो टोमॅटो टाकला, टोमॅटो पण मी भरपूर सारा घेतला आणि कांदा पण भरपूर सारा घेतला, जेणेकरून भाजीला चांगली चव येईल याच्यामुळे. आणि प्रत्येक भाजीत कांदा टोमॅटोच असतो. पिल्लूला पण कांदा टोमॅटो प्रत्येक भाजीत, म्हणजे तुम्ही बोलाल ना पिल्लूला चटपटीत जेवण लागतं आणि त्याशिवाय मग ती खात नाही. मीठ तरी कमी असलं ना थोडं तरी पण ती खात नाही. आधी ती मीठ खायची नाही, पण आत्ता तिला मिठाची चव कळली आहे ना, त्याच्यामुळे मीठ जर नाही टाकलं ना तर ती खात नाही. सो जे घरचे मसाले आहेत ना ते सगळे टाकले, धणे पावडर, गरम मसाला, तिखट. तिखट तुम्ही बघताय मी केवढं टाकलं आहे आणि पिल्लूनी तेवढं तिखट खाल्लं. आणि असं पण नाही की ती स्पायसी नाही आहे, ती स्पायसी आहे, तरी पण तिने खाल्लं. आणि थोडासा ना मी मॅगी मसाला टाकला, थोडीशी चव वेगळी येण्यासाठी आणि छान लागण्यासाठी थोडासा मॅगी मसाला टाकला, कारण का दीपकने मला आधीच सांगितलेलं की पिऊ मॅगी मसाला टाक. त्याला प्रत्येक भाजीमध्ये ना, म्हणजे अशी ठराविक भाजी आहे की त्याला त्याच्यामध्ये मॅगी मसाला लागतोच लागतो, का देव जाणे, पण त्याला मॅगी मसाला लागतोच. सो मॅगी मसाला टाकल्यानंतर मग मी थोडंसं परतून दिलं आणि जे केळे छोटे छोटे कट केलेले ना ते टाकले पाण्यातून. त्यांना ना अगदी दोन पाण्याने मी धुवून घेतलं, कारण का थोडंसं ना काळपट पाण्याने थोडंसं असं चिकटसारखं वाटत होतं. सो मी दोन पाण्याने असं धुवून घेतलं आणि नंतरच मग मी टाकले. चार केळ्यांची भाजी आहे ना भरपूर सारी झाली आम्हाला.
दोन टाईम क होईल असंच केलेलं. पिल्लूला फक्त दुपारच्यासाठीच केलेलं आणि रात्रीसाठी मी तिला वेगळं काहीतरी करणार होती. काय करणार होती ते पण अजून फिक्स नव्हतं, पण तिला वेगळं करणार होते. सो असं करून घ्यायचं आणि आपण वाफेवर शिजवून घ्यायची, चांगली होते. सेम बटाट्याची भाजी आपण करतो ना रेडवाली, सेम तसंच करायचं आणि मस्त लागते भाजी, टेस्टी लागते. असं पण नाही काहीतरी वेगळं, सेम बटाटा खाल्ल्यासारखंच लागतं. सो भाजी आहे ती माझी आता रेडी आहे. कशी रेडी होते काय होते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि थोडंसं मीठ टाकलं, मीठ टाकल्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवायचं आपल्याला आणि लगेच शिजून जातात. फक्त हार्ट कुठे न्यायचं की आपण जी केळ्याची साल काढतो ना वरची ग्रीनवाली, ती पटकन निघत नाही. सो ती काढायची टेक्निक काय आहे ना ते शिकावं लागेल, कारण का मी पण फर्स्ट टाईम केलेलं आहे. सो मला पण आयडिया नव्हती की ती कशी काढायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ना थोडं थोडं केळं असं ना ते वेस्ट गेलं माझं, कारण का प्रॉपर नॉलेज बोलतात ना ते नव्हतं माझ्याकडे की कसं करायचं ते. सो भाजी आहे ती रेडी झाली आहे माझी. अशा प्रकारे आहे ती भाजी मी रेडी केली आहे. सो कारण का मध्ये मला शूट करायला जमलं नाही, सो ट्रान्सफर केली एका बाउल.
पिल्लू आमची उठले, चा चड्डी तिला उलटी घातली. सॉरी, हां, साडेबाराला झोपवलेली आणि आता ते उठले दीडला, सॉरी बाराला झोपवलेली आणि दीडला उठले. खेळते आता तिला भरवते. आज तिला फर्स्ट टाईम केळाची भाजी भर भरवणार आहे, जी तुमच्याजवळ शेअर केलेली ती. आणि मी पण तेच खाणार आहे, मी पण फर्स्ट टाईम खाणार आहे. सो चला आता तिला पटकन भरवून घेते, कारण का ऑलमोस्ट आता दोन वाजलेत आणि तिथं सकाळी ब्रेकफास्ट आहे ना ते काहीतरी अकराला झाला, अकरा नाही सॉरी दहाला झाला. सो आता तिला मी बघा काय पॅन्ट आहे ना ती उलटी घातली गेली, कारण का ती जरा पण ऐकत नव्हती. सो चढते स्टूलसोबत खेळते ना मग भीती वाटते, ते सरळ करता करता पडून जाते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. किचनमध्ये काम करायला गेलं ना की ही अशी पण उभी राहते, त्याच्यामुळे ना ही पण भीती वाटते मला. हे बघा आता मी आता वाढून घेतलं आहे डाळ भात आणि थोडीशी भाजी घेतली आणि तिला आता पटकन भरवून घेते.
आणि आता तिला भरवून घेते. अशा ज्या मुमेंट असतात ना, तिला भरवते, तिला खेळवते, तिला तयार करते, तेव्हा ना मला चाची चारसो वीस मूवी कोणी बघितलं ते मला आठवतं. त्याच्यामध्ये गाणं आहे ना तडा तडा भाग भाग सा, तसं तशी मला वाली फिलिंग येते की पटपट पटपट करावं आणि सगळं पटपट पटपट आवरावं, कारण का ती चाची पण तशीच करते, सगळी पटपट पटपट कामं करते आणि रिलॅक्समध्ये बसते. तसं कुठेसं असं वाटतं मला कधी कधी, जेव्हा मी ह्या video fast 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 forward करते ना तेव्हा मला तसं फिलिंग येते की तो मूवी मला पटकन क्लिक होतो. सो तिला पटपट भरवून घेतलं आणि तुम्ही बघितलं तिने केळ्याची भाजी आणि डाळ वगैरे नीट खाल्लं आणि नंतर भांडी वगैरे घासून घेतली, सगळं दीपकचा टिफिन भरून घेतला आणि फक्त आता पिल्लूच्या बॉटल्स आहेत ते धुवायच्या राहिल्यात. पाण्याच्या बॉटल आहेत आणि दोन दुधाच्या बॉटल आणि ह्याच्यामध्ये ज्यूस दिलेले ते आहे, त्याचा बॉटलचा कलर आहे ना पुरा चेंज झाला, आता त्याला मला नीट धुवावं लागेल. सो आता एवढंच धुवायचं आहे, बाकीचं सगळं नीट झालं आहे सगळं.
कामं. दीपक झोपलेला, सो त्याला मी ऑलमोस्ट साडेतीन चारला उठवणार होती, कारण का त्याला ऑफिसला जायचं होतं. पिल्लूला इथे मी खेळत ठेवलेली आणि माझी कामं करत होती. आणि तिचं बघा काय चाललं आहे, काय करते ती काय माहिती. किचनमधून अशी भांडी आणते आणि सध्या ती तेच चालू आहे तिचं, किचनमधून भांडी आणायची आणि खेळायचं. आणि त्याच्यानंतर मग तिला थोडं झोपवलं, कारण का ती दुपारी लवकर उठलेली. सो त्याच्यानंतर झोपल्यानंतर पहिली कामं करून घेतली जी नॉर्मल माझी कामं होती, कारण का कुकी आणि पिल्लूला हँडल करून ना मला करता येत नाही, कारण का मी जाईल तिथे कुकी येणार, मी जाईल तिथे पिल्लू येणार. सो दोघी पण माझ्या पाठी, त्याच्यामुळे मग अशी कामं ठेवावी लागतात. सो आता पटकन बाल्कनीमधले जे कपडे आहेत ते काढून घेते. आणि सध्या पाऊस नाही आहे ना, त्याच्यामुळे बरं पडतं, कपडे आहेत ते पटकन सुकतात आणि चांगले सुकतात, नाहीतर ना असं ओलसर राहिले ना की मग तो दमट असा वास येतो त्याच्यामुळे. आणि मी तुमच्या तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या तुळशीच्या ज्या सीड्स आहेत त्या टाकलेल्या आणि आता केवढ्या साऱ्या तुळस आल्या आहेत छोट्या छोट्या. सो आता बघूया कधपर्यंत कधीपर्यंत त्याचा चांगला ग्रो होतात. मला तुळस म्हणजे मी एक घेणार होती, जेव्हा जुन्या रूमवर होती ना तेव्हा मी एक तुळशीचा पॉट घेणार होती. सो बघूया आता ह्या टाईमला जमलं तर मी घेईल आणि तुम्हाला दाखवेल की कोणता आहे ते. सो इथे मी आता पटकन कपड्यांच्या आहेत त्या घड्या करून घेते. पट जेव्हाच्या तेव्हा घड्या केल्या ना की बरं पडतं. पण माझं कसं होतं, दोघांचे कपडे आहेत ना मी अगदी व्यवस्थित ठेवून देईल, पण माझा टाईम येतो ना माझ्या कबडमध्ये मी ठेवायला जाते ना, मग मी कसं पण ठेवते. असं वाटतं की हां माझंच आहे ना, मी नंतर परत कधीतरी ठेवून देईल असं होऊन जातं. पण दोघांचे कपडे आहेत ना मी ते अगदी नीट अरेंज करून ठेवते, माझ्या बाबतीत असं होत नाही. आणि मग दीपकचे सॉक्स वगैरे आहेत ना मी असे एका पाऊचमध्ये ठेवून देते. त्याच्यानंतर मी पटकन मी हॉल आहे ना तो आवरून घेतला, कारण का संध्याकाळी दीपक जेव्हा ऑफिसला जातो ना तेव्हा पिल्लूची आंघोळ करून घेत होतो, कारण का तुम्हाला बोलली की तो दी ती तिला दीपकच लागतो. सो त्यांनी आंघोळ वगैरे करून घेतली तिची. मग सगळं तसंच पडलेलं सोफ्यावरती, सो ते पटकन सगळं पसारा आहे तो आवरला. टॉवेल वगैरे सगळं पावडर वगैरे तिथेच असतं, सो ते पटकन आवरून घेतलं. सोफा वगैरे क्लीन करून घेतला, तिची खेळणी वगैरे इकडे तिकडे पडलेली ती क्ली उचलून घेतली. आणि त्याच्यानंतर परत संध्याकाळचा कचरा आहे तो काढायला घेतला. दिवसातून आम माझ्या घरी ना तीन तीन ते चार वेळा कचरा हो म्हणजे काढणं होऊन जातं, कारण का कुकीचे केस वगैरे असतात, कुकी इकडे तिकडे फिरते, ती काय काय खाते ते पडलेलं असतं. त्याच्यामुळे मला कचरा ना तीन चार वेळा काढावा लागतो, कारण का कोणती गोष्ट उचलून पिल्लू खाईल ना त्याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे जास्तीची कामं बोलतात ना ती पडून जातात घरी एखादा डॉग असला की. सो त्याच्यानंतर मग पटकन कचरा वगैरे काढून घेतले, हॉल बेडरूम सगळं. आणि पिल्लू आणि कुकी बेडरूममध्येच होते, सो तिथला फॅन चालू होता, सो तिथला एवढा कचरा काढण्याची एवढी गरज नाही पडत मला, कारण का आम्ही सगळे आहेत ना उठलो ना की हॉलमध्येच असतो, त्याच्यामुळे सहसा बेडरूममध्ये एवढा कचरा होत नाही. मग तिथला फॅन चालू होता ना तरी असा वरवर बोलतात ना तो कचरा काढून घेतला. आणि इथे तुम्हाला येल्लो कलरचं बास्केट दिसत असेल तर मला ना सिंकच्या खालचं आहे ना ते थोडं आवरायचं होतं, पण त्याला कधी टाईम भेटतो काय माहिती, आज तर काय पॉसिबल नाही आहे, कारण का आजच सगळी कामं ह्या क्लिनिंगमध्ये होऊन गेली. आणि कुकी आणि पिल्लू बघता तिथेच झोपले. कुकी सध्या आमची बेडरूम, पिल्लू झोपली ना की तिथेच झोपते ती बेडरूममध्ये, डो डोवरच्या पाठी आहे ना ती झोपते. सो कचरा वगैरे काढून घेतला. त्याच्यानंतर भरपूर दिवस झाले ना मला मसाल्याचा डब्बा धुवायचा होता आणि सगळं असं मेस झालेलं, म्हणजे तुम्ही बोलाल ना सगळं असं अस्ताव्यस्त दिसत होता तो डबा.
सो आज त्याला मुहूर्त लागला, सगळं आहे ते रिफिल करून घेतलं, सगळं आहे ते नीट भरून घेतलं. आणि किती दिवस झाले धुवेल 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 करत होते, पण म्हटलं जाऊन दे, जेव्हा दिवाळीची क्लिनिंग करेल ना तेव्हाच आहे ते धुवेल, आता जाऊन दे. पण नंतर असं झालं की दुपारी आहे ना चुकून माझा हात लागला आणि तो डब्बाच खाली पडला. त्याच्यामुळे म्हटलं आता करणं भागच आहे, कारण का डब्बाच इशारा देतोय मला की आता मला धू आणि क्लीन कर. सो पटकन आहे ते क्लीन केलं आणि सगळं आहे ते रिफिल केलं, कारण का पिल्लूचं जेवण बनवायचं असतं, त्याच्यामुळे सगळं ते हाताशी असलं ना की बरं पडतं, नाही तर दहा ठिकाणी हे करून नाही जमत. कारण का तुम्हाला बोलली कुकी आणि पिल्लूला हँडल करणं जाम मुश्किलचं काम आहे. सो पटकन असा डब्बा रेडी केला आणि नीट त्याच्या जागेवर ठेवला. अशा शेल्फ आहे किचनच्या बाजूला, तिथे मी सगळं सामान माझं हे करून ठेवते. आणि पिल्लूला उठल्यानंतर तिला मग मी थोडा वेळ असं खेळून दिलं. नंतर मग तिने शेव मागितली, सो शेव आणि पापडी तिला दिली. आणि कशी खाते बघा, दोन बोटांनी अगदी ती उचलून असं नीट चिमटीमध्ये खाते. आणि आहे ना ज्या प्रकारे ती दोन बोटांनी उचलते ना त्याच प्रकारे आहे ना ती आपण छोट्या मुलांना शिकवतो ना, इथे इथे नाचरे मुरा चारा खा पाणी पी, तर ती आहे ना असं एक फिंगर घेऊन नाही करत, असे दोन आप ती जशी पिक पकडते ना वस्तू चिमटीमध्ये तशीच ती करते इथे इथे नाचरे मुरा. आणि ते बघायला इतकं क्यूट वाटतं ना, मी किती वेळा ते म्हटलं कॅप्चर करेल, पण पिल्लू ना त्या टायमिंगला करत नाही, कधीतरी अशी मधूनच करते. सो बघूया ते कधी मुमेंट भेटतो आणि कशी पकडते बघा, अशी दोन बोटात पकडते आणि खाते आणि दोन्ही हाताने खाते ती. सो आणि मग तिला हे दिलं, त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने मग मी तिला ॲप ॲपल बोलते, बनाना आहे ना तो फीड केला. सध्या ती ॲपल बनाना एवढंच खाते. आणि आता संत्रा आणलं आहे, ऑरेंज आणलं आहे, संत्रा म्हणजे ऑरेंज मोसंबी, हां संत्रच, संत्रा आणलं आहे, ते तिला भरवून घेतलं. त्याच्यानंतर मग ती ते ख खेळून झाल्यानंतर मग ती तिचं खेळत होती. हम्म. टू काढ वन पिल्लू, one two three four five five six seven eight nine nine
Nine, ten. A थांब. A B A B C आणि mother duck say The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wipers on the bus go swish, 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 swish. The horn on the bus go beep, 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 beep. The people on the bus go up and down, up and down, up and down. The doors on the bus go open and shut, open and shut, open and shut. The babies on the bus go meow, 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 meow. The mummies on the bus go shh, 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 shh. Mother duck say, mother duck say, mother duck say, mother duck say, mother duck say.
So पिल्लूला येथे मी मटार बटाट्याची वाटण टाकून भाजी केली अशी ग्रेव्हीवाली आणि तिला राईससोबत दिली. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि बस आजचा व्हिडिओ एवढासाच होता. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हे कुकीचं जेवण आहे, कुकीला देईल आणि मग पिल्लूला थोड्या वेळाने भरवेल. सो आणि खूप पिल्लू आहे ती, तिला पाणी दिलं आहे, ती ते पीत बसली आहे. सो चला आजचा व्हिडिओ मी इथे एंड करते. Bye bye.